नमस्कार, मी मयुरेश कडव. ekmat newsच्या या विशेष मुलाखतीत आपलं मनापासून स्वागत. Ambernath नगरपालिकेची जोरदार रणधुमाळी सुरू आहे. या निवडणुकीमध्ये बहुरंगी लढत पाहायला मिळते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काँग्रेस पक्ष सुद्धा मोठ्या ताकदीनं या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. काँग्रेस पक्षातर्फे नूतन प्रदीप पाटील या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीच्या रिंगणामध्ये आहेत आणि एकंदरीतच या निवडणुकीची कशी तयारी सुरू आहे या अनुषंगानं आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी काँग्रेस शहर अध्यक्ष प्रदीप पाटील हे सुद्धा आपल्यासोबत आहेत. प्रदीपजी, आपलं मनापासून स्वागत.
नमस्कार.
जसं म्हटल्याप्रमाणे काँग्रेसने मोठ्या ताकदीनं या निवडणुकीत उतरण्याचा निर्णय घेतला आणि उमेदवार दिलेले आहेत आणि काँग्रेस पक्षाची Ambernathमध्ये ताकद सुद्धा पाहायला मिळते. आपण या निवडणुकीला कशा प्रकारे सामोरं जात आहात? विकासाचे नेमके कोणते मुद्दे आपण अजेंड्यावर घेतलेले आहेत?
आज Ambernath नगरपालिका 2025ची जी निवडणूक होऊ घातलेली आहे, हा उत्सव आहे. मतदानाचा हा उत्सव साजरा होत असताना Ambernathमध्ये जी रणधुमाली म्हणजे गेली 30 वर्षात मी पाहिली नाही एवढी मोठी, म्हणजे लोकांचा तो उत्साह त्यामध्ये आलेला.
बरोबर.
गेल्या 10 वर्षानंतर आणि 5 वर्ष उशिरा का होईना पण ही निवडणूक लागली. आणि हे निवडणूक चालू असताना प्रत्येक पक्षाने आपली ताकद आजमावण्याचा प्रयत्न केला. पहिल्यांदा तर प्रत्येकाने गठबंधन करण्याचा प्रयत्न केला, युती आघाडी करण्याचा प्रयत्न केला, पण नंतर दोन्ही तिन्ही पक्षांना लक्षात आलं का 3 बटणं दाबायची आहेत आणि ही पॅनल सिस्टम आहे, इथे जर गठबंधन केलं तर कुठेतरी मतांचा विभाजन होऊन आपली पॅनल पडण्याची शक्यता आहे. म्हणून शक्यतो मोठ्या पक्षांनी स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतला आणि त्यात काँग्रेस पण स्वतंत्र लढतीये.
स्वतंत्र लढणं.
काही पक्षांनी आम्हाला बाहेरून पाठिंबा दिला, काही संघटनांनी दिला आहे. आणि मी जवळजवळ मला वाटते 22 ते 22.5 पॅनल मी स्वतःच्या स्वबळावर लढवतो आहे आणि मी तशी तयारी केलेली आहे. आणि आज आमच्यामध्येच बहुतेक आता दोन्ही पक्ष जे सत्ताधारी आहेत ते एकामेकावर ज्या आपल्या कुरघोडी काढतायत, जे 30 वर्ष चाललेलं असेल ते आता ते जमा खर्च दाखवणारच, पण आम्हाला त्याच्यात मुळीच रस नाही. आमचं फक्त विजन आहे का आम्हाला सत्तेत घेऊन या, आम्ही आपल्याला आमचं विजन सांगतो का जे Ambernathमध्ये मूलभूत सुविधा आणि जी कार्य अपूर्ण राहिलेली आहेत, या शहरात ज्या गोष्टी व्हायला पाहिजे होत्या, जसे फ्लायओव्हर व्हायला पाहिजे होते, शहरामध्ये चांगले गार्डन व्हायला पाहिजे होते, सुसज्ज असे रस्ते व्हायला पाहिजे होते, कॉलेजेस व्हायला पाहिजे होते, चांगलं हॉस्पिटल यायला पाहिजे होतं शहरासाठी आणि मुबलक असा पाणीपुरवठा, या गोष्टीचं आम्ही एक विजन ठेवलेलं आहे का हे काँग्रेस पहिला याला प्राधान्य देणार आणि त्या याच्यावरच आम्ही चढलेलो आहे. राहिला भ्रष्टाचाराचा मुद्दा, तर हे स्वतःच एकामेकाचे भ्रष्टाचार काढतायत, मग आम्हाला बोलण्याची गरज नाही. जनतेला तर हा एक एंटरटेन झालेला आहे का हे एकामेकावर कसे, म्हणजे यांनी काय भ्रष्टाचार केलेला आहे, काय ठेकेदारी केलेली आहे, याचाही आम्ही आनंद घेतोय.
बरं, एक तर प्रचार आपण तुम्ही जसं म्हणालात की शिवसेना आणि भाजप आपसातच कुरघोड्या करतायत, पण दुसरीकडे शिवसेनेकडून सातत्यानं दावा केला जातोय की आम्ही विकास केला, आम्ही खासदारांच्या माध्यमातून वेगवेगळी कामं केली आणि आपण म्हणालात की हवा तसा म्हणावा तसा विकास झाला नाही. आज खासदार श्रीकांत शिंदे जरी आले तरी प्रचारामध्ये एक मुद्दा असतो शिवसेनेचा की आम्ही मोठी कामं केलेली आहेत, नाट्यगृह असेल, इंडोर आउटडोअर स्टेडियम असेल किंवा शिवमंदिराचं आता सुशोभीकरण होतंय, अशी विकास कामं ते घेऊन चाललेले आहेत. मग विकास झाला नाही असं कसं म्हणता येईल?
साहेब, हे म्हणतात ना, तुम्ही नाट्यगृह आणलं, Ambernath शहराला हॉस्पिटलची गरज असताना Ambernath शहराला आजही मोठ्या हॉस्पिटलपासून वंचित आहे का, जिथे हार्टचं, ब्रेनचं का कुठलं एकदम सिरियस कंडिशन असेल तर आम्हाला शेवटीला मुंबईला जावं लागतं. मग 70 वर्षामध्ये Ambernathमध्ये झालं काय? तुमचं एक आज 35-36 वर्षाची कारकीर्द आहे, 35-36 वर्षापासून तुमचे खासदार, तुमचे आमदार, मग तुम्ही काय केलं शहरासाठी? मग मुंबईला जायची वेळ आली, ह्याचा अर्थ कुठे तुम्ही विकास खुंटलेला आहे. नाट्यगृहाच्या जागी हॉस्पिटल पाहिजे होतं. तुम्ही म्हणता का आम्ही अग्निशमन दल बांधलं, नाट्यगृह बांधलं. नाट्यगृह नाही, जे नाट्यगृह होतं यशवंतराव चव्हाण नाट्यगृह, ते तोडून ठेवलं आपण. आणि आज तिथेशी बेडूक मासे पाहायला ते तळघर करून ठेवलेलं आहे. राहिले तिथे शहरामध्ये वेलफेअर सेंटर होते लोकांसाठी, ते सुद्धा राहिले नाही. यातलं जो 50 रुपयामध्ये एक गरीब माणूस 50 रुपयाची पावती फोडून आपलं लग्न लावत होता, आज ते तोडून भकास केलंय. विकास नाही. खासदार मुख्यमंत्री यांनी फंड दिले, पण यांनी विकासाच्या जागी विनाश केलं आणि यांनी यांची ठेकेदारी चालवली आणि त्याचे परिणाम म्हणून आज शहरामध्ये कुठेही गार्डन नाही आहे, कुठे एक कॉलेज नाही आहे, कुठे चांगलं हॉस्पिटल नाही आहे. हे मुबलक पाणी देऊ शकत नाही. का पाणी? तर आपल्याला लाभलेला वारसा आहे. आपल्याला उल्हास नदी, कोकणातली सर्वात मोठी पल्ल्याची 105 किलोमीटरची उल्हास नदी आणि तिला असलेले 2 बारवी डॅम आणि आंध्र डॅम, हे तिला 2 डॅम आहेत. म्हणजे आपल्याला मुळातच निसर्गाची देणगी असताना आपण पाण्यापासून वंचित आहोत. मग कुठे विकास झाला? शहरामध्ये हे भ्रष्टाचाराचं मूळ काढायला गेलं तर अनेक भ्रष्टाचार आहेत.
स्लम एरिया सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. आज एक ओरड आहे की Ambernathमध्ये स्लम एरिया जो आहे तिथे विकासच दिसत नाही, सांडपाण्याचा प्रश्न आहे तिथं. आता आम्ही स्वतः माध्यमांच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून प्रत्यक्ष त्या ठिकाणी भेटीगाठी दिल्या. स्वामीनगर असेल किंवा इतर कुठलाही परिसर असेल, भगतसिंग नगर असेल, तर मोठ्या प्रमाणात सांडपाण्याचा प्रश्न आहे, नाल्यांच्या स्वच्छतेचा प्रश्न आहे. तर काँग्रेसच्या समोर काय मुद्दे आहेत या विषयाला अनुसरून?
यांनी फक्त विकास विकास विकास, हा विकास हा जन्मालाच नाही आला Ambernath मुळात. विकासाच्या नावावर 5 मुली झाल्या. GST, RERA, तुमचं म्हणजे अजून लाडकी बहीण, अशा 5-6 बहिणी जन्माला आल्या, पण विकास यांचा जन्माला आला नाही.
विकास दिसला नाही.
Ambernathमध्ये तर कुठे विकास जन्माला आला नाही. आणि ते राहिला सांडपाण्याचा, तर वर्षानुवर्ष सांडपाण्याचा प्रश्न येतो. आणि Ambernath सारखा मेन केबी रोडवर आजही स्वतःच्या सोयीनुसार नाळे बनवले गेले आणि आजही तो केबी रोड पाण्याने डुबतो.
Ambernath शहरातील प्लॅटफॉर्मचा परिसर, स्वामीनगरचा परिसर पाण्यामध्ये जातो. कमलाकर नगर जो सकल भाग आहे तिथे आजही पाणी तुंबतं आणि नागरिकांना नाक तसान. यांनी कुठल्याही प्रत्येक गोष्टीला कुठलंच विजन ठेवलं नाही. शहरामध्ये रस्ते रुंदीकरण होत असताना कुठे डकची सिस्टम ठेवली नाही, जेणेकरून खोदकाम होऊ नये. आणि शहराचा जो कॉन्क्रिटीकरण करण्याचा प्रयत्न म्हणतात ते कॉन्क्रिटीकरण यांनी मुळात खोडून तोडून टाकलेले आहेत. कॉन्क्रीट मॅन म्हणून म्हणतात, आज यांची निवडून येण्याची क्षमता राहिली नाही. यांना पाया पडावं लागतं, आमच्या उमेदवारांना उचलून नेण्याचे प्रयत्न करतात. मग तुमच्याकडे 30 वर्षात तुम्ही विकास केला, मग तुमच्याकडे उमेदवार का नाही राहिले? तुम्ही उमेदवार का नाही सक्षम देऊ शकले?
थोडक्यात वॉटर मीटर आणि गटर या प्रश्नांच्या पलीकडे जाऊच शकले नाहीत अजून, म्हणजे Ambernath अजून प्रगती खुंटली Ambernathची.
Ambernath हे फक्त गटारात, पायवाटांच्यात आणि यांच्या ठेकेदारीत गुंतून राहिलेलं आहे. गेली 30 वर्ष ज्यांच्याकडे यायला रिक्षाने 1 रुपयाने रिक्षाने येत होते, आज त्यांच्याकडे 2.5-2.5 कोटीच्या गाड्या आल्या, 200-200 300-300 ट्रक उभे राहिले. जे कालपर्यंत इकडे तिकडे छोटा मोठा रस्त्यावरचा व्यापार करत होते ते आज कोट्याधीश झाले. आणि आम्ही इथले मूळचे जमीनदार असून आम्ही 4 वेळा विचार करतो का एक गाडी चेंज बदली करायची का? मग यांच्या या मॉडेल कुठून चेंज होतात, याला कुठून सुरुवात झाली? जास्त उदाहरण देणार नाही मी भ्रष्टाचाराचं, एकच उदाहरण देईन. Ambernathमध्ये मी गृहसंकुलनं बांधतो, आम्ही 3300 ते 3500मध्ये एक फ्लॅट बांधून विकतो साहेब. आणि Ambernath नगरपालिका असं एक दिव्य असं महल बांधलेला आहे, नगरपालिका इमारत, का तिला 70 कोटी रुपये लागले आणि अजून ते 2 मजले पूर्ण झाले नाही वरचे.
बरोबर.
त्याचा जर स्क्वेअर फीटमध्ये कन्वर्ट केलं तर जवळजवळ 35 ते 36 हजार रुपये स्क्वेअर फीटने ते बांधकाम झालेलं आहे.
अच्छा.
मग ते Ambernathमध्ये बांधकाम झालंय त्या इमारतीचं, का ती इमारत मुंबईला तयार करून Ambernathला इकडे शिफ्ट केली आहे तिला, हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि Ambernathमध्ये हे ठेकेदाराच्या सोयीनुसार राजकारण चालू आहे, लोकांच्या हितासाठी नाही.
अच्छा. पाटील साहेब, हे मुद्दे तर आहेतच, पण त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही इथले स्थानिक आहात, भूमिपुत्र आहात, तर या निवडणुकीच्या अनुषंगानं तुम्हाला स्थानिकांची, गावकऱ्यांची कशा प्रकारे मदत होतीये?
आज पहिल्यांदाच स्थानिक भूमिपुत्र म्हणून उमेदवार लाभलेला आहे आणि आम्ही काँग्रेसतर्फे तो भूमिपुत्र म्हणून इथे उमेदवार दिलेला आहे. त्याच्यामुळं संपूर्ण जे ग्रामस्थ आहेत, जे पाला असेल, फणसीपाडा असेल, जांभिवली, जांभिवली पाडा, चिखलोली, ठाकूरपाडे किंवा जावसई, मोरोली, वडोली, कानसईसारख्या विभागाने आम्हाला उत्साहाने गावकऱ्यांनी साथ दिलेली आहे. जे मुळात काही गावकरी ग्रामस्थ शिवसैनिक किंवा भाजपावाले होते, पण त्यांनी आम्हाला सांगितले, दादा तू मूळचा आमचा इथला रहिवासी, आमचा गावकरी आहे, म्हणून जे त्या याचा फरक आहे 10 ते 15 हजाराचा फरक आम्हाला निश्चित मिळणार आहे. का संपूर्ण ग्रामस्थ हे माझ्या बाजूने आहेत, का तुम्ही मूळचे रहिवासी आहेत, आपल्या गावाला आणि गाववाल्यांना निवडून द्यायला पाहिजे. पहिल्यांदा उठाव झालेला आहे आणि त्याचा आम्हाला भरपूर फायदा होणार आहे. आणि काही जे उबाठाचे वगैरे कार्यकर्ते आहेत ते आमच्याबरोबर आहेत. राष्ट्रवादीचे काही कार्यकर्ते आमच्याबरोबर आहेत आणि वंचितही आमच्याबरोबर असल्याने आम्हाला दलित समाज, मुस्लिम समाज आणि ख्रिश्चन समाज हे आमच्या बरोबर मोठ्या संख्येने सहभागी झालेला आहे. त्याचबरोबर आमच्याबरोबर तमिळ समाज आहे, बंजारा समाज आहे, राजफाशे पारधी समाज आहे यांनी आणि Ambernathमधील 8,000 रिक्षावाल्यांनी आणि 8,000 क्रिकेट खेळाडूंनी आम्हाला जाहीर पाठिंबा दिलेला आहे.
खेळाडू. राज्यात कुठेतरी नाराजी आहे सत्ताधाऱ्यांविरोधात, त्याचा पण कुठेतरी फायदा होईल का?
हो, तो तर आहेच, कारण की एवढा भ्रष्टाचार, ही लाडकी बहीण योजना आणली, त्याच्यातून जो महाराष्ट्राला कर्जबाजारी केला आणि येणारा प्रत्येक मुलगा हा जन्माला आल्याबरोबर 2 ते 4 लाख रुपये कर्ज अंगावर घेऊन जन्माला येतोय. मग कुठेतरी आम्हाला कमाई 4,000 घराची आणि 6,000 कोटी आहे आणि वाटत्यात 12,000 कोटी मध्ये कुठेतरी महाराष्ट्राला डबक्यात घालतायत, हे सगळ्यांना जनतेला कळालेलं आहे आणि याचा निश्चित परिणाम Ambernath नगरपालिका नाही, पूर्ण महाराष्ट्रातल्या नगरपालिकेत परिणाम होणार आहे. आणि मला वाटतं हे जर या शासनाची कुठेतरी घाबरगुंडी उडलेली आहे आणि मला असं वाटतं का कदाचित उद्या परवाच या मला वाटतं मतदान आहे, पण ही पुढे ढकलण्याची शक्यता सांगता येत नाही, कारण की हे शासन आहे ना, आता हे जे निवडणूक आयोग आहे हे कठपुतली झालेलं आहे या शासनाच्या हस्ते आणि मला वाटतं याचे परिणाम मला वाटतं लवकरच दिसतील. मला आजही शंका आहे का उद्याची परवाची होऊ घातलेली निवडणूक होईल का नाही, दाट शंका आहे.
बरं, काँग्रेस पक्ष, आता काँग्रेस पक्षातर्फे तुम्ही उमेदवार दिलेले आहेत, तर तुम्ही तुमचे उमेदवार साधारण किती निवडून येतील, तुम्हाला किती अपेक्षित आहेत आणि तुम्ही विजयी झाल्यानंतर काय अजेंडा असणार आहे, महत्वाचे कोणते प्रश्न आहेत जे प्रकर्षाने तुम्हाला मार्गी लावायचे आहेत?
Ambernathमध्ये आता ज्या पद्धतीने मी उमेदवार दिलेले आहेत, मी प्रत्येक समाजाचा उमेदवार जवळजवळ निश्चित केलेला आहे. बंजारा समाज असेल, तमिळ समाज असेल, तेली समाज असेल, बहुभाषिक हा कामगार वर्ग आहे, बहुभाषिक आहे.
कारण बहुभाषिक आहे आणि कामगार वर्ग आहे मोठ्या प्रमाणात.
Ambernathला मिनी हिंदुस्थान म्हणलं जातं, त्यानुसार आगरी समाजाला प्राधान्य दिलेलं आहे, मराठा समाजाला प्राधान्य दिलेलं आहे आणि मला वाटतं काही आम्ही मुस्लिम समाजाला पण प्राधान्य दिलेलं आहे. तर मी संबंधित सर्व समाजाला एकोपाने घेऊन आणि मला ज्या पद्धतीने ज्या लोकांची साथ लाभलेली आहे, माझ्याकडे कुठलाही नेता नाही आहे, कुठला पुढारी, कुठला स्टार प्रचारक, मी स्वतः
हा, मला तोही एक मुद्दा विचारायचा होता की इतर पक्षांनी मोठे मोठे नेते आणले, आज एकनाथ शिंदे सुद्धा येऊन गेले, भाजपकडून 2-4 पडळकर असतील, असे बरेच नेते येऊन गेले, मोठे मोठे नेते Ambernathमध्ये येऊन गेले, पण काँग्रेसकडून स्टार प्रचारक काही आले नाहीत.
बघा, ज्यांनी काम करण्याची मानसिकता असते आणि ज्यांनी शहरासाठी काय करायचं असतं त्यांना बाहेर कोणाची कुबड्यांची गरज लागणार नाही, कुठल्या नेत्यांची, कारण की नेत्यांना ते हाय लेवलचे असतात, त्यांना विधानसभेत लोकसभेत आले तर, पण खालच्या स्थानिक लेवलला स्थानिक मुद्दे घेऊन चालायला स्थानिक पुढारीच पाहिजेत. आणि ज्यांनी ज्यांच्याकडे मुद्दे नाही आहेत, मग कुठेतरी आता आम्हाला कोणतरी स्टार आणायचं आणि मग त्या मुद्द्यावर आम्ही कुठेतरी मतं मिळवायची. मग स्वतःने काय केलं, विकास कुठे केला? तुमचा विकासाचा जन्मच झाला नाही. मी सांगितलं ना, 5 ते 4 बहिणी जन्माला आल्या, लाडकी बहीण आली, मग त्या पद्धतीने आज ज्या शहरामध्ये तुम्ही म्हणताय का आम्ही विकास केला, मग मी सर्वांना चॅलेंज देऊन सांगेन का कुठलं क्रिकेट खेळायला एक शहरामध्ये तुम्ही क्रीडांगण राखून ठेवलंय का ज्याच्यावर आजची मुलं Ambernath मधला प्रत्येक क्रिकेटर बोलेल अभिमानाने का आम्ही जाऊन क्रिकेट खेळतो. हे एकही क्रीडांगण राहिलेलं नाही आहे.
ग्राउंडच शिल्लक राहिले नाही.
तुम्ही म्हणता आम्ही बंदिस्त संकुलन बांधलं, बिलकुल नाही. ते भ्रष्टाचाराचं ते एक तळं खोदलेलं आहे. राहिलं शूटिंग रेंज, तुम्ही म्हणताय शूटिंग रेंज 1976ला आमचे बाबा नगराध्यक्ष असताना बांधलेलं आहे आणि त्याला फक्त अद्ययावत केलेलं आहे. कारण की गेली 40 वर्ष पूर्वी बांधलेला तो हे होतं शूटिंग रेंज, त्याला थोडाफार डागडुगी केली, तिथेही भ्रष्टाचार झालेला आहे. म्हणजे Ambernath शहरात मार्केट राहिलं नाही आहे. शिव मार्केटसारखा मार्केट म्हणजे फार ढासळून गेला, पण यांना त्यांचा म्हणजे ती मात्र त्यांना याची काळजी नाही आहे.
नक्कीच प्रदीपजी, या मुलाखतीत सहभागी झालात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर एकंदरीतच प्रदीप पाटील यांनी अनेक मुद्द्यांना हात घातलेला आहे. त्यांनी सत्ताधाऱ्यांवरती आरोप प्रत्यारोप सुद्धा केले, पण त्यात सगळ्यात महत्त्वाचा प्रकर्षाने एक मुद्दा मांडला, तो म्हणजे विकास या शहरात जन्मालाच आला नाही. विकासाच्या नावावरती केवळ 5 बहिणी सत्ताधाऱ्यांनी जन्माला घातल्या आणि केवळ एक गाजर दाखवला असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता त्यांच्या आरोप प्रत्यारोपांना आणि एकंदरीतच त्यांनी जो लढा आता सुरू केलेला आहे, काँग्रेसच्या माध्यमातून उमेदवार दिलेले आहेत, त्याला मतदार राजा मतपेटीतून कशा प्रकारे प्रतिसाद देतो हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. प्रदीपजी, आपण या मुलाखतीत सहभागी झालात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.